अगा दिवस बाजार मथुरीचा बाजार.
गुरुवार मथुरेचा.
सगळ्या मुलींची तयारी झाली, तुझी झाली तयारी?
अगं केव्हाची.
आपल्यात हुशार कोण?
ती मावशीबाई.
जुन्या माणसाने मान्य केलेली मॅडम कसं ना मुलात पाहिजे मुलीत ग भान नवनाने मावशीबाईला घ्यायचं, बाजारला जायचं.
ती कोणती? कुठ नाही जुना. म्हातारा. म्हातारी.
मावशीबाईचा वाडा तुला माहिती कुठे राहते?
मग सहाव्या गलीला.
खोली नंबर दारा पुढं नक्की तुला मावशीबाईचा वाडा माहिती आहे.
61-62. पिंपळाचं झाड.
अगं तू पुढं चला, आम्ही सगळे तुझ्या मागं येतो.
चलायचं?
हा
चालला.
वाडा आला.
आला.
मावशीबाईंना तर घरात तरी काम धंदा करत असत.
हा.
मावशीबाईला आवाज कोण देतो?
आपली शर्मिली ताई.
अगं मी देते मावशीबाईला आवाज.
द्या आवाज.
अगं आवाज कसा द्यायचा?
आवाज कसा द्यायचा?
हा,
अगं खालची दाबून दरवरची मोकळी सो आवाजाची मिठी.
कशाची ग? अशी बोलला ग.
हा दे.
देऊ का आवाज? अगं
चालले आवाज द्यायला. बाई आवाज द्या.
आताच देऊ?
हा हो.
लगेच देऊ? खरंच देऊ?
नको नको, या सगळ्यांना उठून जाऊ दे.
मग? हा,
तू आणि तो त्या दांडी जवळ तो बाबा बसला का एक, हा तुम्ही दोघं एक ते खालबाच्या कुठं बसायचं
तो पेटावा ना हो. नको बहीण, तो कल मागा पडून.
असं का?
हा, मावशीला आज देऊ.
दे मग आवाज. हा
इकडे बघ.
काय करते बाई?
अगं मावशीबाईला पाहते.
मला माहिती मावशी बाईला पाहुणे राहिली.
मग
एवढी गर्दीला पाहून जास्त लाईन मारू आली.
नाही ग बाई, मी मावशीबाईला पाहत होते.
हा
देऊ का आवाज? अगे.
मावशी दोन चार भाकरीचा काला मोडला खाल्ला ना, अजून खाते का? एवढी सुस्त झाली का ग? भात दे बाई आवाज.
मी देते का मावशीबाईला आवाज?
हा
असा आवाज येते, असा आवाज देते, काय गावाच्या भेंग्यातच घालते.
राहू दे भेंगा काशीला होता पंडित पोंगा याचा
कोण द्या ग? अहो नको ग, तो का लहान आहे का पंडित कोणाला काढायला?
मग का दे आवाज.
देव का मावशीबाईला आवाज? अगे मावशी
बाई बाई काय तुमच्या सारखीने माझ्या सारखीने तोंडात मारून घ्यावा.
मारती का?
मग
अगं किती काय काय कच्च्या कैऱ्या, तुम्ही पिकलेला आंबा आता तोडा, त्यांना गोटा घाटा यांना वाटा.
अगं याला देऊन कशाला पाप पाप पडू?
मग कोणाला देशील?
याला रस देणार नाही.
मग
मी रस दिला तो मफलरवाला बाबा आहे का? हा त्या बाबाला दे. बाबा आंबाना रस चालेल का?
पांढरी मफलर ग.
हा बाबा आंबाना रस चालेल.
अगं त्याला आंब्याचा रस नको देऊ, त्याला कच्ची कैरी दे.
मग कच्ची गाडी खाता येणार नाही.
का बरं ग?
पहिले पहिले चोखा ना काम करतो. देऊ का चिरी? देऊ चिरी ल्याणा चोकी
दे मावशीबाईला आवाज.
दे आवाज.
हा.
सांगा दे आवाज. आगे मावशे घरात आहे का?
अगे मावशी,
निघाले बाजारला.
अगं मावशी, अगं आज दिवस बाजार, मथुरीचा बाजार.
गुरुवार कोकिला लापाना. हो.
सगळ्या मुलीची तयारी झाली, तुझी झाली तयारी?
माझ्या घरी हाड म्हणता कुठं नाही, शिड म्हणता मांजर नाही, घेऊ तरी काय घेतला लहान लहान पोरांच्या शेंगोळ्या.
घे काहीतरी चल. काय शेंगोळ्या म्हणजे काय?
आज त्यांचा आवडता माल आहे हाटलीवर.
कोणता माल?
गोडसेव लवड्या, गोडसेव लवड्या.
अगं गोड शरोड्या म्हण ना.
गोबड्या पोरीचे विचार तू.
हा.
भाऊ दादू काय खाणार? गोडसेव लवड्या, गोडसेव लवड्या.
मावशी पहिला नंबर माझा.
हुशार पोरची मथुरच्या बाजारात निघाली, पहिला नंबर तुझा.
हो.
विकण्यासाठी काय घेतला?
मावशी मी काय घेतलं दूध.
किती लिटर?
10-20 लिटर.
माय चांगली उतारा देसो अजून.
कोण असं बोल ना.
तुम्ही म्हैस. वाडा कोणाच्या?
माझा.
म्हशी कोणाच्या?
माझ्या.
दूध कोणाचं? अजून चांगली उतारा देसो मा.
ए माझं मालकी हक्काचं दूध, माझं काही मशीनचं दूध.
हा हा.
स्विंगर पायात पंजन, गचकून चांदीचा पट्टा, हातात बांगड्या, बांगड्या, होटल लाली, मोरेनी, साडी पाय माझी.
शृंगार, कमरेला गचकरण, पट्टा, हातामध्ये सडेल बायलर कोंबड्या बांगड्या, नाकामध्ये शेंबूड, मोरणी. नाही हो, आज साडी नाही शिवली.
तुम्ही रोज काय नेसते?
आणि परत तिथं बोंगाई बोंगाई का बोंगाई काष्टेवर सव्वारी आई नऊवारी.
काय? मावशे माझ्या साडीचं नाव नवीन कंपनी नवीन डिझाईन निघाली मावशे.
साडीचं नाव नवीन फॅशन कोणती हो?
हा मावशी माझ्या साडीचं नाव एक तास.
हा एकच तास.
हा
नाही हो, नवीन कंपनी व्हायची म्हणे विद्या.
मग ओ मनी माय हो,
तू साडी देखी राहिली का बंद पडेल साखर कारखाना देखी राहिली.
तुझा कारखाना आणि पवरा साडीचा पाटपाती.
साडी पाय.
तुझ्या साडीचं नाव काय?
तुझ्या साडीचं नाव म्हणे बी 5 मिनिट मग फुसफास.
एक तास. काय? जर
आते आते निघते ना, आते निघते त्या.
मावशी बाजारात कशी जाते?
अशी का
अगं बाई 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 बाई.
दे तो पोरा बटे निकाल बटू दे, नाही तर तो डांबर रोड जरी पहिलं दी तो काही एकला असते तो तुले पुढे कर दी मग मागे आई झोपडत ते टपर ते सपर.
मग हा ओ my कशी करू ओ?
बस बस कर.
काय वा
तुम्ही तब्येत खराब आहे, खाल्ले बटे शाबा.
बाजारात साधे सरळ जात.
ती गेली ती
ती हिरोईन गेली, तिचं नाव नीलम पल्लो, पूनम ढिल्लो, कायम नाही वल्लो नाही हो माय कोल्लो कोल्लो बरे.
माझ तुझ. ए मावशी खरं सांग, मला विचारलं.
काय अरे मला अजून हाऊस लागतो करू माय. माय आपण पोरी पोरी काय विकत नाही हो माय, आपलं दप्तर नाही ते.
ए मावशी मी एकदम साधा आणि सोपा माल घेतला.
काय काय सोपा घेतला तो कोणता माल?
हा विकायला घेतला खोवा.
हवा माल आहे नवा, उगाडा खिडकी खाऊ दे हवा.
कशाला ग?
आंबट होतो माल उन्हाळ्याचा, गरम होतोय. माठाचं तोंड उघडं ठेव, उघडं ठेव.
हात कुठं चालला ग तुझा?
माठ कुठे आहे?
खाली उघडा आहे.
उघडं ठेव, उघडं ठेव.
शिंगार, पायात पैंजण, हातात बांगड्या, होटाला आले
शिंगा असं बांगड्या, नाकामध्ये बेसन, डोळ्यामध्ये वंगण, लोक विचारलं मागे दोन लेंड्या.
फुली, काजळ, वेण्या.
लेंड्या.
माझ्या साडीचं नाव कुचकुच होत आहे.
साडीचं नाव माय कुछ कुछ होत आहे.
हा नवीन.
नवीन कंपनी म्हणे बी
बाई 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 मावशे, कुणाची साडी नेसली तू?
मला आले ते मला लवरानी.
ए, नवरा म्हण.
अहो माय, मला लवरा आहे ना.
हा.
मला लवरा.
नवरा.
माय मी बोबडी मला दात मारतो नाही.
ए, तोंडात दात नाही.
मला लवरा नाही लिहिली.
बाई, तुझा नवरा किती जीव लावतो ग तुला.
हा.
किती नवी साडी बघ ना.
नवीन.
काट बी किती भारी नवीन.
फुले देख.
पाय ना, इथं फुल.
तडे फुल.
इथं फुल.
तडे फुल.
इथं फुल.
फाले बेम फुल.
कुठं आहे का?
बिलावाना मागलं बेम फुल. गोड लागस ते अरे तुरट लागत आड बिटा बडी जा पाणी ना गोटले तर सटकन पण मागू.
काय ग?
फुल बेम फुल.
काय तुझ्या साडीचं नाव?
तुझ्या साडीचं नाव?
कुछ कुछ होत आहे.
माझी बी.
काय?
मागे वच वच करताय.
बाजाराला कशी जाते?
कशी काय?
साधे आणि सरळ.
चला ग.
ए चलावाली, सगळ्या मुलींना विचारलं ते, एकीला विचारलं ते, तू नेसलं का, खोसलं का, टोचलं का, तुझी बोंबफाड.
विकायला घेतलं श्रीखंड.
श्रीखंड.
नेसायला काशीखंड.
काशीखंड.
त्यावर घातली अंडरपॅन्ट.
मंग?
तुम्हाला दाखवू का माझं ब्रह्मांड?
ए, तुझं ब्रह्मांड तुझ बघ. दिवस बघ किती माथ्यावर आला.
दिवस माथ्यावर आला. हॅलो.
मथुरे बाजाराला उशीर झाला.
सर.